नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. परत एकदा नवीन विषयाचा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर हजर झालो. काय आहे ना मित्र, हा जो विषय आज मी आपल्याला सांगणार आहे हा एकदम नवीन आहे, तुमच्यासाठी नवीन आहे, मायासाठी नवीन आहे, सगळ्यासाठी नवीन आहे, जेवढे जेवढे व्हिडिओ पाहतील तेवढ्यासाठी नवीन आहे. हा जो प्रसंग तुम्हाला सांगणार आहे याच्यातून तुम्हाला काहीतरी थोडं फार तरी शिकायला भेटणार आहे. साधा वाटणारा प्रसंग आहे. तुम्ही माणसाने हे तर यू यू प्रत्येकाला घडतंय हो, असं घडतंय म्हणूनच आणला हा व्हिडिओ की प्रत्येकाच्या बाबतीत हे घडतंय. जर थोडंफार डोक्यामध्ये दुसरे विचार असतील ना, घरगुती असल, बाहेरचे असतील, इकडे असतील, तिकडे असतील, हे विचार थोडे डोक्यात असले की विचार माणसाला नीट काम करू देत नाहीत, थोडं वा वाकड्या कामाकडे घेऊन जाते विचार. तर हा एक नवीन विषय त्याच विषयाला धरून आहे की एक असा काही प्रसंग आहे की तुम्हाला विचार करायला लावला हा प्रसंग, तुम्हाला बी लावून आम्हाला विचार करायला लावला आणि मग नंतर समजलं नंतर समजलं की आजची मायला हे तर नॉर्मल गोष्ट आहे आणि या नॉर्मल गोष्टीनं आपल्याला किती तकलीफ दिली. ही तकलीफ तुम्हाला होऊ नये म्हणून पहिलंच सतर्क करणं चाललंय, हुशारी देणं चालली की भाऊ असं असं होत असतंय. मग समोर बहीण असन मै भाऊ असन मा, प्रत्येकाला सांगायसाठी व्हिडिओ घेऊन आलो की भाऊ असं होतंय, ताई असं होतंय, हे तुम्ही पहिलं ध्यानात ठेवा. साधी गोष्ट आहे, साधी, तुमच्या पुढे मांडून राहिलो साधी गोष्ट. मी आणि मा पोरगा, पोराचं लय दिवसात चाललं बाबा एक गाडी घ्यायची, घरची गाडी जुनी झाली जुनी झाली जुनी झाली गाडी, आपल्याला नवीन गाडी घ्यायची. ठीक आहे म्हणलं, गेलो गाडी शोरूम मध्ये येऊन गाडी घेतली. फोर व्हीलर नाही बरं, दोन चाकाची टू व्हीलर घेतली गाडी. बाबा चांगली शोभती म्हणे तुम्हाला ही गाडी, तुम्हाला ही गाडी घ्या, पेट्रोल पण कमी लागतंय म्हणे या कंपनीला, हीच गाडी घ्या तुम्हाला थोड्यात चालतं म्हणे, पे कमी पेट्रोलमध्ये. म्हणलं चालेल, काय हरकत नाही. घेतली, मला एक गाडी घेतली शोरूममधून. सहज त्याला म्हणलं का रे मला घेतली गाडी, तुला बी घेऊन टाक ना एखादी, येरी घरची आता जुनी झाली. बर म्हणे. म्हणलं ना म्हणलो याला, <coughs> म्हणलं याला नाक म्हणलो. ते म्हणे मी एक घेतो, तुम्ही एक घ्या, पेट्रोल कमी लागतं म्हणे आपल्याला. म्हणलं चालेल, काय हरकत नाही. ऑन the cash मयावाली गाडी आणि त्याच्यावाले गाडीचे थोडे पैसे भरले ना हप्ते देऊ म्हणलं. बर म्हणे. दोन गाड्या उचलल्या भाऊ, दोन गाड्या दोघांना सारख्याच कं एकाच कंपनीच्या आणि सारख्याच कलरच्या, तीळ मात्र फरक नाही. मस्त गाड्या गिड्या घेतले, दुकानात गेलो, मस्त पैकी पेड्याचा बॉक्स घेतला. म्हणलं घरच्याला पेढा चारू, शेजारच्या इकाड्या दोन तीन घराला, गल्लीतल्या इकाड्या दोन तीन घराला, इकाड्या दोन तीन घराला आणि समोरच्या दोन चार घराला गोड तोंड करू बा आम्ही दोन गाड्या आणल्या म्हणून. हो म्हणे बाबा. घेतला भाऊ पेड्याचा बॉक्स, गाड्यावर किक मारली, घरी आलो. प्रसंग मजेदार आहे बरं, प्रसंग मजेदार आहे, तुम्हाला आवडन, तुम्ही जर नाही आवडत तर सांगा. प्रसंग खरंच मजेदार आहे, तुमच्या बाबतीत जरी घडला नसन पण बहुतांश लोकांच्या बाबतीत हा प्रसंग घडतो, पण ते सांगत नाही. मी तुमच्या पुढे मांडायचा प्रयत्न केला, मग तुम्हाला ते आवडो ना आवडो पण मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करू राहिलो. गा घरी गेलो गाड्या घेऊन मस्तपैकी आणि पेढे गिडे वाटले. असाच एक जेमतेम जेमतेम आमचा महिना निघून गेला बा गाड्या घेतल्यामुळं. त्यो त्याची गाडी हाणत जाय, चालवत जाय, मी आपली गाडी चालवत जाय. मस्त एक महिनाभर आम्ही मस्त गाड्या चालवल्या. असंच एक दिवस गेलो कपडे घ्यायला दुकानामध्ये. पावसाळ्याचे दिवस चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे आता पावसाळ्याचे दिवस. गेलो दुकानात कपडे घ्यायला, <coughs> त्याला कपडे घेतले, मला कपडे घेतले, घरच्या लोकांना कपडे घेतले. म्हणलं आपण गाड्या घेतल्या, त्यानं घेतली, म्या घेतली, आपण परत कपडे त्यानं घेतलेत, म्या घेतलेत, घरी लय चांगलं वाटन का म्हणलं. म्हणून म्हणलं घरच्याला बी घ्या बाबा. त्याला काय लेडीजचे कपडे, बायाचे कपडे बायाला घेतले.
कपडे घेत नाही तर आम्ही दुकानातच आहे. तवर असा पाऊस सुरू झाला ना, रप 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 खूप पाऊस पडला, खूप. दोन तास पाऊस पडला, दोन तास पाऊस पडला. नंतर पाऊस उघडला, आम्ही बाहेर आलो. आम्ही आमच्या जिथं गाड्या लावेल होत्या ना, त्या आमच्या गाड्या कोणतरी त्याच्या गाड्या काढायसाठी, त्याच्या बी तिथं टू व्हीलर होत्या ना, मोटरसायकली, आम्ही लावल्या आणि गेलो दुकानात. त्यानं त्याच्या गाड्या काढायसाठी पाहतो तर आमच्या गाड्या आहे ना, कोण इकडं लावून देईल, कोण तिकडं लावून देईल, कारण त्यानं त्याच्या गाड्या घेतल्या काढून आणि चालल्या गेले. आमच्या गाड्या दिल्या इकडे तिकडे तिकडे इकडे. असं असतंय बरं का. तुम्ही पहा, कोणी त्याची गाडी सोयीनं काढून घेऊन जात नाही. आपली गाडी जर शिक जर तिरपी असली तर मागं पुढं घेईन आणि पुन्हा लांब लावून देईन तिकडं कुठं. एवढं लोक वाईट खसाले तिचे. पण जर शिक बाजूल करून आपली गाडी काढून पुन्हा तिथल्या तिथं लावून देणार नाही. ही लोकांची मोठी मोठी शोकांतिका आहे की ते कुठेही हटकुऱ्यावानी कुठेही आडवी लावून देतील, है ना. तुमच्याकडे घडत असन किंवा नसन घडत माहीत नाही, पण आमच्या भागात हे घडतंय. आपण गाडी उभी करून जर दुकानात गेलो, दुकानातून जर आलो तर त्या जागेवर आपली गाडी भेटणार नाही. आपली गाडी कोण बी खतुशावानी इकडं लावून देईल राहीन, नाही तर बावळट सारखी तिकडं उभी करून देईल राहीन, लोटून इकडं लोटून तिकडं. ह्या गोष्टी घडतातच. शक्यतोवर अशा गोष्टी घडू नये म्हणून जिथं पहिलाच रिकामा पेस असेल तिथं गाडी लावावं, बरोबर ना. तर मग काय, आम्ही दोघं बी बाप लेक दुकानाच्या बाहेर आलो, चालल्या चाब्या लावून आपापल्या गाडीला. गाडीची लॉकच उघड्या ना, लॉकच उघड्या ना गाड्याची. तो त्याची चाबी लावून पाहतो, बाबा लॉकच उघड्या ना, माया गाडीला मी लावून पाहू राहिलो, लॉकच उघड्या ना. म्हणलं पाऊस पडला दोन घंटे, ह्या चाबेत पाणी गेलं झालं, ह्या चाब्या म्हणलं या ना काहीतरी हे झालं, खराब झाल्या पावसामुळं, उघडेच ना. आता काय करणार आहे? पोरग म्हणे बाबा थांबा मी मॅकॅनिकलला आणतो बोलून. मॅकॅनिकल आला, चाबी लावून पाहिली, म्हणे भाऊ लॉक बदलणं लागतो, लॉक खराब आहे. गाडी नवीच, महिनाच झालाय, लॉक खराब आहे. त्याच्या गाडीला लावून पाहिली चाबी, त्या गाडीचं हँडल जे लॉक होतं ते हँडलच फ्री व्हायना. म्हणे ही खराब आहे लॉक, म्हणे या कंपनीचे लॉक खराब आहेत, म्हणे कशाला तुम्ही घेतले, हे लय बॉम्ब आहे म्हणे या कंपनीच्या. म्हणलं ठीक आहे, असेल काय हरकत नाही, पाय. ते म्हणे बदलावं लागेल. म्हणलं बदल. पोराच्या मोटरसायकलचं लॉक बदललं, बुवा म्हणे नव्याच कंपनीची आहे म्हणे भाऊ गाड्या, लॉक अजून पासिंग झाली नाही, तुम्ही लॉक बदलू राहिले. म्हणलं त्याला नाविलाज आहे भाऊ, आता मग का गाड्या इथं ठेवतो, जर लॉक खराब झालं त्याला काय करावं? ठीक आहे म्हणे. बदललं त्याचं लॉक. त्याचं लॉक बदलल्यानंतर माया बी गाडीचं लॉक बदललं, तवा हँडल फ्री झालं, मोकळे झालो. पण सहज त्याला म्हणलं पाव दे तो लॉक इकडं. त्या बॉल पैसे देऊन मोकळे तो त्याचा चालल्या गेला. पाव दे म्हणलं तो लॉक, लॉक तर सेम आहे म्हणलं. सहज माही चाबी त्या लॉकला लावली त्याच्या आणि पाहिलं फिरून, खटकन उघडलं. म्हणलं का रे हे घे तिकडं, पाय बरं तो तिकडं माय इकडं, दोघायचे ते काढून घेते लॉक, फक्त चाब्या चेंज केल्या आणि पाहिलं तर फटाफट लॉक उघडे. काय झालं? आमच्या डोक्यानं काम नाही केलं, आमची बुद्धी नाही चालली, आम्हाला शहाणपण सुचलं नाही. ज्या गाड्या आमच्या सारख्या कलरच्या गाड्या ज्या होत्या त्या लोकांनी इकडे तिकडं लावल्यामुळं मी जिथं लावली होती मै गाडी ती मै समजून पोराच्याच गाडीला चाबी लावत होतो आणि पोरग त्याची समजून मह्याच गाडीला चाबी लावत होतो. लॉक कोणाचंच उघडत नव्हतं. लॉक उघडल्या नाही मुळं त्यानं त्याचं लॉक नवीन टाकून घेतलं, म्या मपलं लॉक नवीन टाकून घेतलं आणि पाहिलं. जर आम्ही त्या टायमाला गाडी चेंज करत होतो तर गाड्याचे लॉक आपापले होते, गाड्या चेंज झाल्या होत्या, आमच्याजवळ आमच्या गाड्याच्या चाब्या होत्या, पण जागा चेंज झाली होती. मी माया गाडीची चाबी त्याच्या गाडीला लावत होतो आणि तो त्याच्या गाडीची चाबी माया गाडीला लावत होता. गाड्याचे लॉक उघडत नव्हते, लॉक उघडत नव्हते म्हणून मॅकॅनिकल आणून बदलून घेतले. परत मॅकॅनिकलकडे गेलो, सांगितलं बाबा हे कंपनीचे लॉक आहेत, आमच्याकडून अशी अशी मिस्टेक झाली. तो हसू लागला, म्हणे भाऊ आता लॉकचे पैसे तर तुमचे गेले म्हणे, पण लॉक बदलून बदलायचे पैसे पडतील. मी म्हणलं बाबा शंभर शंभर रुपये बदलायचे घे, पण हे आमचं जिथल्या तिथं जसे तसं बसून दे. ते म्हणे ठीक आहे. त्यांना ते बदले लॉक काढले, कंपनीचे पुन्हा जिथल्या तिथं बसून दिले. तेव्हा कुठं आम्ही आमच्या गाड्याच्या चाब्या आम्हाला बराबर बसू लागल्या. त्या टायमाला म्हणलं जर डोक्यानं काम केलं असतं तर लॉक बदलायचं काम नव्हतं. घडतंय ना असं आमच्या बाबतीत तर घडलंय, खोटी गोष्ट नाही ही गोष्ट, अगदी बिलकुल सत्यता आहे या गोष्टीमध्ये, सत्य गोष्ट आहे, आमच्याकडून खुद घडलेली गोष्ट आहे, तुमच्याकडं घडू नये म्हणून तुमच्या समोर सांगण्यात आली. तुम्हाला कशी वाटली फक्त हे एकदा कमेंटमध्ये सांगा. आणि तुम तुम्ही सुद्धा हे ध्यानात ठेवा, कंपनीचीच गाडी आपल्या शेजारी जर उभी राहिली असन तर असं नका समजू घाई घाई माणूस दुसऱ्याच्याच गाडीवर टांग टाकतंय आणि भले चाब्या पिळत बसतंय, चालू काऊन होईना चालू काऊन होईना, लय तकलीफ तकलीफ सहन करतंय. आणि ज्या टायमाला ते बॉय येतो म्हणतो का हो काय करू राहिले माझ्या गाडीला, तेव्हा डोक्यात उजीड पडतो, अरे ही गाडी याची आहे आणि आपली गाडी तिकडली आहे. असं होतंय, मला झालंय, तुम्हाला झालं असन का नाही झालं असन, जर झाला असन तर कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला एकदा अवश्य कमेंट करून सांगा. धन्यवाद.